vyakt. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. जेवण झाल्यानंतर वैभव टेरेसवर गेला. नेहमीच्या कठड्यावर बसून दूरवर दिसणाऱ्या सगळ्या बिल्डिंग्स तो पाहू लागला. एवढ्या मोठ्या बिल्डिंग्स दिसताना वीतभर दिसत होत्या. त्यात छोट्या छोट्या आकाराच्या खोल्या. प्रत्येक खोलीत राहणाऱ्या माणसांची नशीबं किती वेगळी असतात. कुणाकडे पैसा जास्त तर आरोग्य नाही, कुणाकडे पैसा आरोग्य असलं तर मुलं नाहीत, ज्यांच्याकडे मुलं आहेत ते आई वडिलांना पाहत नाहीत, कुणाचे नवरे समंजस नाहीत तर कुणाकडे बायका नांदत नाहीत. समर्थ रामदासांनी म्हणूनच तर म्हणून ठेवलंय, जगी सर्व सुखी असा कोण आहे. जर कोणी सुखी नाही तर मग आपल्याला सुख मिळावं आणि आपण सुखी राहावं ही अपेक्षा कशाला करायची? आपल्याला दुःख येणार आहे, आपण दुःखीच राहणार आहोत हे एकदाच मान्य करून टाकावं. आणि सुख दुःखसुद्धा व्यक्तिसापेक्ष असतं. आपलं जे दुःख आहे ते समोरच्यासाठी कदाचित सुख असू शकेल. कितीतरी वेळा पालकरांचा विरेन बोलून गेला होता, बायकोच्या बाबतीत तू अगदी नशीबवान आहेस लेका, नाहीतर आमच्या घरी सकाळी ओव्या आणि संध्याकाळी शिव्या असं चालू असतं. कामावरून घरी आलं की रोज संध्याकाळी बायकोची आणि आईची शाब्दिक चकमक सुरू असते. भांडणं इतकी पराकोटीला जातात की शेजारच्यांना मध्ये पडावं लागतं. कधी कधी वाटतं या त्रासाला कंटाळून जीव द्यावा. नरेशच्या घरी वेगळाच प्रॉब्लेम. त्याची बायको ज- घरी जराही लक्ष देत नाही. सकाळी उठून कामावर जाईल ती रात्री नऊलाच घरी. घर, संसार, नवरा, सासू सासरे याची सुद्धा थोडी बहुत जबाबदारी घ्यावी लागते हे तिच्या गावी नव्हतं. आपण वेगळं राहूया हा एकाच तोडगा प्रत्येक प्रश्नावर तिच्याकडे होता. खाली सोलकरांच्या मुलाचं वेगळं प्रकरण, त्याचं प्रेम एकी एकीवर, लग्न दुसरीशी. त्यामुळे आता घरवाली बहारवाली असा काहीसा सीन त्याच्या आयुष्यात चालला होता. त्या मानाने आपलं आयुष्य शांत आहे. शांत आहे पण इतकं शांत की आयुष्यात काही हॅपनिंगच नाही. खरंच आपण एकविसाव्या शतकात आहोत, तरीही जुन्या रीतिरिवाजांना, परंपरांना, आईवडिलांच्या इच्छेला, त्यांच्या इमोशनल ब्लॅकमेलिंगला सगळ्यालाच बळी पडलो आपण. मला हे असं आयुष्य नको होतं. मला मुक्त जगायचं होतं, स्वच्छंदी जगायचं होतं, स्वातंत्र्य उपभोगायचं होतं आणि सुखी जगायचं होतं. पण या घरातल्यांनी मला पुरतं अडकवून टाकलं. त्याला रिया आठवली. रियाची आणि त्याची भेट बँगलोरला झाली होती. कंपनीच्या कामासाठी सहा महिने त्याला बँगलोरला पाठवण्यात आलं होतं. तिथल्या ऑफिसमध्ये त्याची आणि रियाची भेट झाली होती. रियाची आई महाराष्ट्रीयन आणि वडील पंजाबी. दिसायला ती तशी गोरीपान उंच होती, बोलायला स्मार्ट होती. ऑफिसमध्ये सगळ्यांचीच आवडती होती. बोलायला स्मार्ट, कामात चटपटीत, स्वभावाने सगळ्यांमध्ये पटकन मिसळणारी रिया ऑफिसमध्ये लवकरच सगळ्यांची फेवरेट झाली.
ऑफिसजवळ रूम रेंटवर मिळवण्यासाठी रियाने वैभवला मदत केली होती आणि तेव्हापासून त्या दोघांमध्ये चांगली मैत्री झाली. रियाने एक दोनदा त्याला तिच्या घरी पण बोलावलं होतं. आईबाबांची एकुलती एक मुलगी, घरात श्रीमंती, पण आईबाबा दोघेही बिझी. बँगलोरला असताना तो पाच सहा वेळा तरी तिच्या घरी गेला होता, पण एकदाही तिच्या आईबाबांशी भेट काही झाली नव्हती. रिया स्वभावाने अगदी मोकळी ढाकळी. एकदा तर वैभव तिच्या घरी गेला होता तेव्हा गप्पा मारता मारता बराच उशीर झाला. सहजपणे ती म्हणाली, आज वाटल्यास इथे राहा, उद्या सकाळी जा. पण त्यालाच ते योग्य वाटलं नाही म्हणून तो तिथून निघाला. रिया त्याला म्हणायची, तू फार शाय आहेस, या जगात एवढं साधंभोळं राहून चालत नाही. तुला स्वतःला एक्सप्रेस करता येत नाही, व्यक्त होता येत नाही. या जगात ऑफिसमध्ये कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर थोडं स्मार्ट व्हायला हवं, बोलता यायला हवं. पण तुला तर काहीच एक्सप्रेस करता येत नाही, म्हणून सगळेजण डोक्यावर बसून तुझ्याकडून काम करून घेतात. मिस्टर परेरा वैभवला हवं ते काम देत. वैभव निमूटपणे ते काम करत राही. तेव्हा एकदा रियानेच त्याच्यासाठी स्टँड घेतला होता. मिस्टर परेरांशी ती भांडली होती. तेव्हापासून रिया आणि वैभव या दोघांचं काहीतरी अफेअर चालू आहे की काय अशी सगळ्यांना शंका येऊ लागली होती. वैभवला उघडपणे कोणी विचारलं नव्हतं, पण रियाला मात्र एक दोघांनी तसं विचारलं होतं. तिने पण बिनधास्त सांगितलं होतं, हो चालू आहे, त्याच्याशी तुमचं काय देणं घेणं. पण या दोघांना चिडवता चिडवता ते खरोखरच प्रेमात पडले आणि त्यांचं त्यांना कळलं नाही. रियानेच त्याला प्रपोज केलं. वैभवसाठी हे सगळं खूप अनपेक्षित होतं. त्याचा स्वभाव फार काही फॉरवर्ड नव्हता. मध्यमवर्गीय कुटुंबातल्या मुलांचा असतो तसा होता. त्यात संस्कारांचा पगडा भारी. रियासारखी मिश्र संस्कृतीतून आलेली मुलगी आई बाबा सून म्हणून स्वीकारतील का याची त्याला खात्री वाटत नव्हती. मुख्य म्हणजे रिया आपल्याला प्रपोज करते म्हणजे आपल्या कुवतीपेक्षा काहीतरी अधिक आपल्याला मिळतंय अशी न्यूनगंडाची भावना त्याच्यात मनात निर्माण झाली होती. तेव्हा तर तो काही बोलला नव्हता, पण रिया त्याच्या मनातून जात नव्हती. तिचा गोड स्वभाव, तिचं खळखळून हसणं, प्रत्येक वेळेस त्याच्यासाठी स्टँड घेणं, बोल्डपणे एक्सप्रेस होणं हे सतत त्याला आठवत राही. रियाला होकार द्यावा आणि तिच्याशी लग्न करावं असं त्याच्या मनात होतं. पण काहीही झालं तरी आईबाबा या लग्नाला तयार होणार नाहीत अशी धास्तीसुद्धा वाटत होती. म्हणून आईबाबांशी या विषयावर बोलायला हवं यासाठी दोन दिवस सुट्टी घेऊन तो घरी गेला होता. त्याची चलबिचल पाहून बाबांनीच त्याला विचारलं, काय रे वैभव, ऑफिसमध्ये काही प्रॉब्लेम झालाय का? कामाचं काही प्रेशर आहे का? तो काहीच बोलत नाही पाहून त्यांना थोडा अंदाज आला. आईने पटकन विचारलं, काय रे बाबा, कुणाच्या प्रेमाबिमात पडला नाहीस ना? मग मात्र त्याने सगळं खरं सांगून टाकलं. रिया किती चांगली आहे, तिने मला कसं सांभाळून घेतलं, मी तिच्याबरोबर कसा खुश राहू शकतो, या सगळ्या गोष्टी पटवून देण्याचा प्रयत्न केला. अरे पण तिची अशी मिश्र संस्कृती, शिवाय तिचे आई बाबा एवढे श्रीमंत, ते आपल्याकडे लग्नाला कसे तयार होतील? आणि आपल्यालाही आपल्या जातीतली मुलगी हवी, आपल्यासारखीच मध्यमवर्गीय मुलगी हवी, शिवाय पत्रिका जुळायला हवी. तेव्हा हा सगळा विचार मनातून काढून टाक बाबा, असं आईने समजावलं.
पण वैभवसुद्धा हट्टाला पेटला होता. ठीक आहे, मग मला लग्नच करायचं नाही. आई बाबांनी खूप समजावून पाहिलं, पण तो काही ऐकायला तयार नव्हता. शेवटी मग बाबा म्हणाले, ठीक आहे, मग एकदा भेटव तिला. खरं तर आई शेवटपर्यंत तयार नव्हती, पण बाबांनी मध्य मध्यस्थी केली आणि तिला समजावलं. वैभवला तो क्षण आठवला. त्याच्या आनंदाला त्या क्षणी पारावार उरला नव्हता. त्याचे हात जणू गगनाला भिडले होते. कधी पुन्हा बँगलोरला जातो आणि ही गोष्ट रियाला सांगतो असं त्याला झालं होतं. शेवटी आपल्या मुलाच्या आनंदात आपला आनंद असं समजून आई बाबा नाईलाजाने का होईना त्या लग्नाला तयार झाले. गेल्या गेल्या लगेचच त्याने रियाला फोन केला आणि भेटायला बोलावलं. तिचा हात आपल्या हातात घेत तो म्हणाला, रिया, आज मी सांगू शकतो, I love you. मी तुझ्याबद्दल माझ्या घरी सगळं सांगितलंय आणि ते आपल्या लग्नाला तयार आहेत. आता तू सुद्धा पटकन तुझ्या आईबाबांशी बोलून घे, मग एकमेकांची भेट होईल आणि लवकरात लवकर आपण लग्न करूया. I am so happy. तो जरा जास्तच एक्सायटेड झाला होता. आपला हात सोडवत रिया पटकन म्हणाली, ए एक मिनिट, I love you वगैरेपर्यंत ठीक आहे, पण लगेच लग्न वगैरे काय? लग्न वगैरे मला इतक्यात नाही करायचं. सध्या मला माझ्या करिअरवर फोकस करायचं आहे. एखाद दोन वर्षांनी यू एसला जायचं आहे. तिथे काही दिवस मला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. सध्या तरी लग्नासारखी एवढी मोठी कमिटमेंट मला नको रे बाबा. हे बघ, वाटल्यास आपण काही दिवस लिव्हिंगमध्ये राहू. आपल्याला एकमेकांना समजून घेता येईल आणि एकदा का खात्री झाली की आपण नवरा बायको म्हणून कम्पॅटेबल आहोत की मग आपण लग्नाचा विचार करू शकतो, सहजपणे रिया म्हणाली. पण वैभवला मात्र धक्का बसला. अगं पण तू तर मला प्रपोज केलं होतंस, त्याचं काय झालं? दुःखाने त्याने विचारलं. अरे प्रपोज केलं होतं ते फक्त रिलेशन स्टार्ट करण्यासाठी, लग्नाचा संबंध त्यात कुठे येतो? आपण रिलेशनमध्ये राहूया, I mean living रिलेशनमध्ये. लग्नाची इतक्यात घाई नकोच. एकमेकांना नुसतं ओळखणं एवढंच संसार करायला पुरेसं नसतं, रिया म्हणाली. काय बोलतेस रिया, आपण इतके दिवस एकमेकांना ओळखतोय, आपलं एकमेकांशी किती चांगलं पटतं. लग्न करायला अजून कोणत्या गोष्टी हव्या? वैभवने विचारलं. अरे ए बाबा वैभव, तू एवढा पॉझिटिव्ह होऊ नकोस. लिव्ह इनमध्ये राहायचं असेल तर सांग, नाहीतर तुला तुझा मार्ग मोकळा आहे आणि मलाही, असं म्हणून रिया उठून गेली. वैभव पूर्ण हादरला. त्या रात्री त्याला झोप आली नाही. रियाचा विचार मनातून जात नव्हता. तो रियामध्ये इतका गुरफटला होता की आता तिला सोडणंसुद्धा शक्य नव्हतं. सतत तिचेच विचार यायचे. पण तिने ठेवलेली अट फार मोठी होती, निदान त्याच्या आईबाबांच्या दृष्टिकोनातून तरी. आईबाबांना लग्नासाठी कन्व्हिन्स करणं एवढं कठीण गेलं होतं, तर आता लिव्ह इनमध्ये राहतोय हे सांगणं त्याच्यासाठी अशक्य झालं होतं. त्याने पुन्हा एकदा रियाला फोन केला. तिला त्याने पुन्हा एकदा रियाला फोन केला, तिला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला. त्याला समजावत ती एवढंच म्हणाली, हे बघ, तुझ्या भावना समजतात मला, पण सध्या तरी लिव्ह इन हाच बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यामुळेच आपण एकमेकांना समजून घेऊ शकतो की नाही, आपण एकमेकांना कम्पॅटेबल आहोत की नाही हे आपल्याला कळू शकतं. मग पुढे आपण लग्नाचा निर्णय घेऊ शकतोच की.
माझ्या बोलण्याचा विचार कर. दोन दिवस वैभव त्याच्यावर विचार करत राहिला आणि शेवटी त्याने निर्णय घेतला की रियाबरोबर लिव्हिंगमध्ये राहायचं. आईबाबांना हा निर्णय सांगितला तेव्हा त्यांना धक्का बसला. वैभव ऐकतच नाही पाहून मग आईबाबा म्हणाले, तुला हे असंच करायचं असेल तर मग तू तुझा निर्णय घ्यायला मोकळा आहेस. त्यानंतर मात्र वैभवची खरोखरच कोंडी झाली. एकीकडे रिया, दुसरीकडे आईबाबा. पण त्याला रियाला सोडायचं नव्हतं. लिव्ह इनमध्ये राहून आपण रियाचं मन नक्की जिंकू शकू अशी त्याला खात्री वाटत होती. शेवटी आपण लिव्ह इनमध्ये राहायला तयार आहोत असं त्याने रियाला सांगितलं. पण पुढच्या चार दिवसातच रियाने आणखीन एक बॉम्ब फोडला. अरे, ऑफिसमधून दोन महिन्यांसाठी मला यू एसला जावं लागणार आहे, त्यामुळे आपल्या नात्याचा आपण विचार मी परत आल्यावरच करू, असं म्हणून ती चार पावलं मागे गेली. तेव्हा मात्र वैभवचा नाईलाज झाला. बँगलोरचं काम संपवून तो पुन्हा त्याच्या घरी आला. रियाशी कॉन्टॅक्ट ठेवायचा तो प्रयत्न करत होता, पण रिया तिच्या आयुष्यात आता खूप बिझी झाली होती. हळूहळू तिने कॉन्टॅक्ट कमी केले. हळूहळू त्याने सुद्धा रियाचा विचार सोडला. पण सहा आठ महिन्याने अचानक तिने पुन्हा मेसेज केला आणि त्याच्या आशा पल्लवित झाल्या. वैभव, तू प- बँगलोरला परत ये, मी बॉसना सांगून तुझं इथे ट्रान्सफर करून घेते, आपण लिव्ह इनमध्ये राहूया, अशी स्वप्न ती दाखवू लागली. पण यावेळेस मात्र आईबाबांनी कडक स्टँड घेतला. या सगळ्या गोष्टी तुला करता येणार नाही. जेवढा द्यायचा तेवढा सपोर्ट आम्ही तुला दिला, पण आता याच्यानंतर आमच्याकडून तुला कोणताही सपोर्ट नसेल. तुला जर हे सगळं करायचं असेल तर आपले संबंध संपले असं समज. आणि मग घाईघाईने त्याचं लग्न पण ठरवलं. आईच्या जवळच्या नात्यामध्ये तिने मुलगी पाहिली होती, शांती तिचं नाव, आणि आज तीच वैभवची बायको होऊन घरी आली होती. शांती वैभवला कधीच आवडली नव्हती. नावाप्रमाणेच तिचा स्वभाव अगदी शांत होता. कुणी चार प्रश्न विचारले तर हो किंवा नाही यामध्येच उत्तर द्यायची. दिसायलाही काही विशेष खास नव्हती. आधीच तिचा स्वभाव शांत आणि त्यात वैभवनेही तिच्याशी कधी बोलायचा, तिला समजून घ्यायचा प्रयत्न केला नाही. दोघांमध्ये मैत्री व्हावी, जवळीक व्हावी म्हणून आईबाबा प्रयत्न करत होते, पण वैभवला तिच्याशी जुळवून घेण्यात काहीही इंटरेस्ट नव्हता. त्याला रिया हवी होती. लग्नाला महिना होऊन गे लग्नाला महिना होऊन गेला होता, पण म्हणावी तशी त्यांच्या नात्यात ओढ नव्हती. शांती शिकलेली होती, पण नोकरी वगैरे करत नव्हती. इथे येऊन तिला नोकरी करायची आहे की नाही हे सुद्धा वैभवने तिला विचारलं नव्हतं. ती सकाळी लवकर उठायची, देवपूजा, झाडलोट सगळं करायची, जेवणसुद्धा उत्कृष्ट करायची. दुपारचा वेळ काहीतरी विणत बसायची किंवा पुस्तक वाचत बसायची. फार कुणाशी बोलायची नाही. कधी कधी आई म्हणायची, शांती एवढी शांत राहून राहत जाऊ नकोस, तुला काय हवं काय नको ते सांगत जा, अगं मनातलं घडाघडा बोलत जा. तेव्हा ती फक्त उदासपणे हसली होती. घरात आई बाबा आणि वैभवचा धाकटा भाऊ विशाल अशी एकंदरीत वैभवला सोडून तीन माणसं असल्यामुळे शांती आणि वैभव यांना मोकळेपणाने बोलायचा प्रसंग फार उद्भवला नव्हता. मुळात नवरा बायको म्हणून फिरायला जावं, मोकळेपणाने बोलावं असं कदाचित दोघांनाही वाटत नव्हतं आणि हाच खरा चिंतेचा विषय झाला होता. वैभवच्या आईने हा विषय वैभवच्या बाबांकडे काढला. अहो, मला या मुलांची काळजीच वाटते. लग्न होऊन महिना झाला तरी पती पत्नी म्हणून दोघांनी एकमेकांना स्वीकारलेलं दिसत नाहीये. शांतीचा स्वभाव खूपच शांत आहे आणि वैभवला तिच्याशी बोलायची इच्छाच नसते.
त्याला कोणती वस्तू हवी असेल तर तो माझ्याकडे मागतो. काही काम असेल तर मला सांगतो. शांतीसुद्धा घरातली सगळी कामं करते, पण सगळं मला विचारूनच, आणि एकटी एकटी शांत बसून राहते. या दोघांचं काय करावं कळत नाही. वैभवच्या बाबांनी खूप विचार केला आणि म्हणाले, मला वाटतं आपण त्या दोघांना एकांत दिला पाहिजे. त्यांना त्यांची स्पेस मिळाली ना की कदाचित त्यांचं नातं उमलेल. आपण आणि विशाल महिनाभर आपल्या पनवेलच्या फ्लॅटवर राहायला जाऊया. विशालला थोडा त्रास होईल, पण आपण तर घरीच असतो. त्या निमित्ताने त्या दोघांना त्यांची स्पेस आणि एकांत मिळेल. शेवटी काही ना काही कारण काढून विशाल आणि आईबाबा महिनाभरासाठी पनवेलच्या फ्लॅटवर राहायला गेले. इथे वैभव आणि शांतीला एकांत मिळाला. तरी वैभव म्हणत होता, आता हे तुम्ही मध्येच काय खूळ काढलं, तिथे पाण्याचा किती प्रॉब्लेम आहे. पण आई म्हणाल्या, अरे असू देत, तिथे सुद्धा अधूनमधून जायला हवं. महिनाभर नाही जमलं तर पंधरा दिवसात परत येऊ. आई बाबा आणि विशाल गेले त्या पहिल्या दिवशी वैभव आणि शांतीला बरंच ऑकवर्ड वाटलं. आता एकमेकांबरोबर बोलण्याशिवाय पर्याय नव्हता. एरवी सासूबाई असल्या की शांतीचं काम सोपं होऊन जायचं. उद्या डब्याला मुगाची भाजी करू की भेंडीची आई, असं विचारलं की त्या सांगायच्या. पण आज हा प्रश्न कुणाला विचारायचा? शिवाय घरात वांगं सोडून अजून कोणतीही भाजी नव्हती. सकाळी तिने डब्याला वांगं बटाटा केलं. संध्याकाळी डबा जसाच्या तसा परत आला. भाजी तिखट झाली होती का? तिने एवढंच विचारलं. मी वांगं खातच नाही, मला अजिबात आवडत नाही, वैभव म्हणाला. आणि हे बघ, परवा माझी महत्त्वाची मीटिंग आहे. उद्या माझा कोट इस्त्रीवाल्याला देऊन ठेव, मला मीटिंगसाठी लागणार आहे. त्यांचं संभाषण फक्त कामापुरतं व्हायचं. या अशा डायलॉगने संवाद कसा होणार? होईल तो विसंवादच. त्याच्या खरमरीत बोलण्यामुळे वांग्याच्या भाजीचं चांगलंच भरीत झालं होतं. ते आठवून मग रात्री तिने विचारलं, उद्या डब्याला कोणती भाजी करू? कर कोणतीही, वैभव म्हणाला. कोणत्या भाज्या आवडतात आवडत नाहीत मला कसं कळणार? शांतीने विचारलं. मला फक्त वांगं आवडत नाही, बाकी सगळं खातो मी, वैभव म्हणाला. बरं मग मूग करू की मटकी? त्यात काय फरक असतो? कर गं, काय पण कर, वैतागत वैभव म्हणाला. आणि नाश्त्याला पोहे की उपमा? उपमा. बरं संध्याकाळी जेवणाला कढी भात की टोमॅटोचं सार? आता याच्यानंतर एक जरी प्रश्न विचारलास ना तर तू बनवलेलं जेवण मी आयुष्यभर जेवणार नाही, तो वैतागून म्हणाला. मग ती गप्प राहिली. सकाळ तरी बरी गेली. कोट इस्त्रीला द्यायचा होता, पण कोणता कोट आणि कोणता इस्त्रीवाला दोन्ही तिला माहीत नव्हतं. तिला वाटलं सासूबाईंना फोन करून विचारावं, पण एवढ्या तेवढ्या कारणावरून त्यांना कशाला डिस्टर्ब करायचं? त्या काय म्हणतील, हिला एवढं साधी गोष्ट कळत नाही. शेवटी मग तिनेच कपाट उघडून पाहिलं. एकंदरीत चार कोट होते. यातला नेमका कोणता? तिने चारही कोट काढले आणि मार्केटमधल्या एका इस्त्रीवाल्याला देऊन आली. संध्याकाळी कोट आणायला गेली तेव्हा कळलं त्या इस्त्रीवाल्याचं दुकान बंद आहे. सोमवारी म्हणे त्याचं दुकान अर्धा दिवसच चालू असतं. बापरे, आता काय करायचं? वैभव घरी आला तेव्हा तो ट्रॉ ट्रॅफिकमुळे आधीच वैतागला होता. एक कप चहा दे गं, असं म्हणून तो सोफ्याला टेकून डोळे बंद करून पडून राहिला. आधीच घाबरलेल्या शांतीने चहा करताना आणखीन गोंधळ केला. चहा चुकून चमचाऐवजी दोन चमचे चहा पावडर टाकली आणि चहा कडू झाला.
काय टाकलं या चहात? चहा पावडरीबरोबर थोड्या कारल्याच्या बिया पण टाकल्या आहेत का? उपहासाने त्याने विचारलं. काय झालं, कडू झाला का? घाबरत घाबरत तिने विचारलं. तो काही बोलला नाही, जाऊन चूळ भरली. माझा कोट इस्त्री करून आणलास? कुठे ठेवलाय तो? त्याने विचारलं. ती गप्पच होती. पुन्हा विचारलं, अहो त्या नाक्यावरच्या इस्त्रीवाल्याकडे कोट दिले होते पण. कुठल्या नाक्यावरच्या इस्त्रीवाल्याकडे? आपल्या बिल्डिंगच्या मागे तर इस्त्रीवाला आहे, तिथे द्यायचा होता. बरं मग आणलेस की नाही त्याच्याकडून? त्याचा आवाज चढला. नाही, आज त्याचं दुकान अर्धा दिवसच चालू असतं, आता उद्या सकाळीच मिळेल. मग मात्र तो संतापला. एक साधी गोष्ट जमली नाही तुला? तुला माहीत नव्हतं तर विचारायचं होतं. स्वतःहून शहाणपणा कशाला करायला गेलीस? सगळं फ्रस्ट्रेशन एका दमात बाहेर पडलं. मग मात्र तिला रडू कोसळलं. पण हे असं सगळं पाहायची वैभवला सवय नव्हती. तोही जरा घाबरला. आता ही आईबाबांना फोन करून सांगते की काय अशी त्याला भीती वाटली असावी. हे बघ, आता रडू नकोस, मी बघतो काय करायचं ते. पण तिचं रडणं कमीच होत नव्हतं. सॉरी, माझा जरा आवाज जास्तच चढला, पण आता रडणं थांबव, तो म्हणाला. पण ती रडत राहिली, बोलली काहीच नाही. त्या दिवशी तिने त्याला जेवण वाढलं, पण स्वतः मात्र जेवली नाही. रात्रभर मुसू मुसू करून रडत राहिली. वैभवला वाईट वाटलं. हे बघ, माझं जरा ऐकून घेशील का? पटकन काय बोलावं मला कळलं नाही. जनरली माझी सगळी कामं आई करते आणि माझी कधी चिडचिड झाली तर सहनसुद्धा करते. पण आता आई नाही ना, त्यामुळे जरा गडबड झाली. पण उद्यापासून मी माझी कामं स्वतःच करत जाईन. माझे कपडे मीच इस्त्रीला टाकत जाईन. तू म्हणत असशील तर वांग्याची भाजीसुद्धा खात जाईन. पण हे रडणं थांबव आधी. मग तिचं रडणं थांबलं. आता आपण काहीतरी बोलूया का? पहिल्यांदा मला सॉरी म्हणायचं आहे. मी फार रफली बोललो तुझ्याशी, वैभव म्हणाला आणि हात जोडून सॉरी म्हणू लागला. अहो हे काय, हात नका जोडू, असं म्हणत तिने त्याचा हात पकडला. पण मग आता जरा हसून दाखव की. तिने छान स्माईल केली. कदाचित आम्ही दोघं भाऊच असल्यामुळे आमचं बोलणं जरा रफटफच झालंय, पण आता मी बोलताना काळजी घेईन. पण तूही प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेऊन घेत जाऊ नकोस ग. कधी काय वाटलं तर बोलत जा. तू फारच कमी बोलतेस. त्यावर ती काही बोलली नाही. पुन्हा एकदा छान हसली. बरं आता नक्की गेला ना राग? त्याने असं विचारताच तिने मान डोलावली. आपण उद्या बाहेर जेवायला जाऊ, असंही परवा मला सुट्टी आहे. ते ऐकताच तिचा चेहरा आनंदाने खुलला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो लवकरच घरी आला. शांती अगोदरच तयार झाली होती. तिने छानपैकी लखनवी ड्रेस घातलेला, टाईट क्लिप लावून केस वर बांधले होते, हलकी लिपस्टिक पावडर लावलेली. त्याला आश्चर्यच वाटलं. बाहेर जायचं या आनंदात एवढी तयार होईल असं त्याला वाटलं नव्हतं. पण ती खूप सुंदर दिसत होती. त्याने तशी कॉम्प्लिमेंट दिल्यावर ती छानपैकी हसून thank you म्हणाली. त्याने बाईक काढली. बाईकवर बसताना तिची त्रेधा तिरपीट उडली. अगं खांद्यावर हात ठेव, लाजू नकोस, असं म्हणाल्यावर तिने आपला थरथरता हात त्याच्या खांद्यावर घट्ट रोवला. पहिल्यांदा दोघं पार्कमध्ये गेली. कोपऱ्यावरचा एक बेंच पकडून दोघं शांत बसली.
बोल ना शांती काहीतरी, तुझ्याबद्दल मला काहीच माहीत नाही, तो म्हणाला. माहीत करून घ्यावं असं काही नाहीच माझ्यात. एवढं बोलून ती पुन्हा शांत झाली. असं का म्हणतेस, एवढी छान आहेस तू. तो असं म्हणताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिच्या मनात बरंच काही दडलेलं आहे त्याला लगेच समजलं. त्याने तिचा हात हातात घेतला. त्या प्रेमळ स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे आले. थोडा वेळ ती थरथरली. काय झालं, तू एवढी अस्वस्थ का वाटतेस? तुला एक प्रश्न विचारू का? हे लग्न तुझ्या मनाच्या विरुद्ध झालंय का? वैभवने विचारलं. नाही नाही तसं काहीच नाही. नाही नाही तसं काही नाही. हे खरं आहे की लग्न करताना मला कोणी विचारलं नाही, पण त्याचा अर्थ ते माझ्या मनाविरुद्ध झालं असं अजिबात नाही. तुमच्यासारखे पती मिळाले आणि एवढं चांगलं सासर मिळालं हे माझं अहोभाग्य. नाहीतर, एवढं बोलून ती थांबली. नाहीतर काय? सांग ना, अगदी खरं सांग, माझ्याशी मोकळेपणाने बोल. नाहीतर काय? मग तिचा आवाज थोडा रुद्ध झाला. माझ्या बाबांना मी नकोच होते. म्हणजे त्यांना मुलगी नको होती, मुलगा हवा होता. अगदी लहानपणापासून ते सतत माझ्यावर रागवायचे. लहानपणापासून मला कधीच नवीन कपडे घेतले नाहीत. मी ताईचेच कपडे वापरायचे. मला इंजिनियर व्हायचं होतं, पण बाबांनी नाही सांगितलं. लग्नाच्या वेळेसुद्धा माझी पसंती कधीच विचारली गेली नाही. लहानपणी मी खूप बोलायचे, पण मी बोलायला लागले की बाबा खूप ओरडायचे, माझा राग राग करायचे. आईला माझी अवस्था कळायची, पण बाबांसमोर आणि आजीसमोर बोलायची तिची हिंमत नसायची. तिने माझी बाजू बा बाजू घेतली की मग बाबा आणि आजी तिच्यावर डाफरायचे. म्हणून मग मी शांत शांत होत गेले. ते सगळं ऐकून वैभवला खूप वाईट वाटलं. आपण फक्त एखाद्याला जज करतो, पण तो असं वागण्यामागे त्याची काय भूमिका असते हे मात्र आपण कधी जाणून घ्यायचा प्रयत्न करत नाही. रियाने सुद्धा आपल्याला न समजताच तुला व्यवस्थित एक्सप्रेस होता येतच नाही असं लेबल लावून टाकलं होतं की नाही? शांतीच्या बाबतीत आपणही तीच चूक करतोय का असं वैभवला वाटून गेलं. पण आता शांतीला बोलकं केलं पाहिजे, मोकळं केलं पाहिजे. तो हळूवारपणे तिच्याशी बोलू लागला. पण शांती, आपल्या घरी वातावरण खूप छान आहे. तू माझ्याशी मोकळेपणाने बोलू शकतेस एक मित्र म्हणून, त्याने समजावलं. आता मी माझ्या मनातलं तुम्हाला सांगितलं, पण पटकन असं मला कुणासमोरही बोलता येत नाही. असं वाटतं आपल्याला हसण्याचा, बोलण्याचा, आनंद घेण्याचा काहीही अधिकार नाही. पण आज तुमच्याशी बोलावंसं वाटलं, कारण मला खरोखरच कुणी मित्रमैत्रिणी नाहीत, शांती म्हणाली. पण आता माझ्याशी बोलत जा, खूप गप्पा मारत जा, तुला जे जे आवडतं ते ते सांगत जा. त्याने तिचा हात घट्ट धरला. तिचं लक्ष समोरच्या कुल्फीवाल्याकडे स्थिरावलं होतं. कुल्फी आवडते? त्याने असं विचारताच ती पटकन दचकली. हो नाही काही म्हणायच्या आधीच तो पटकन दोन कुल्फी घेऊन आला. मनापासून चोखून चोखून तिने ती कुल्फी खाल्ली. आता मला सांग, पाणीपुरी खायची की भेळपुरी? तिला काहीही मागायला जरा ऑकवर्डच वाटत होतं. मग तोच म्हणाला, दहीपुरी खाऊ, पाणीपुरी थोडी तिखटच असते ना? नाही नाही, मीडियम पाणीपुरी छान लागते अहो. मग त्याला खूप हसायला आलं. मग सांगत का नाहीस पाणीपुरी हवी म्हणून? ती लाजली. तिची चोरी पकडली गेली होती. बरं मला सांग, तुला घरी राहून कंटाळा येत नाही? नोकरी करावीशी वाटते का? त्याने विचारलं.
हो, पण कसं जमणार? माझा तेवढा कॉन्फिडन्स नाही, ती म्हणाली. तिच्याकडे पाहत तो म्हणाला, त्यात काय एवढं, आपण करू प्रॅक्टिस. इंटरव्ह्यू कसा द्यायचा, काय बोलायचं याची तयारी करू, मग तूही नोकरी करू शकशील, तो म्हणाला. ती खुश वाटली. बरं शांती, मला एक गोष्ट तुला सांगायची होती. तो असं म्हणताच ती चमकली. काही सिरियस आहे का? तिने विचारलं. नाही, सिरियस काही नाही, पण एक गोष्ट कन्फेस करायची होती. शांती, माझं एका मुलीवर प्रेम होतं आणि मला तिच्याशी लग्न करायचं होतं. वैभव असं म्हणताच शांती पुन्हा खूप अस्वस्थ झाली. पण मग आता तुम्ही? पुढचं तिला काहीच बोलू न देता तो म्हणाला, नाही नाही, आता आपल्या लग्नात मी सुखी आहे. मुख्य म्हणजे मी कमिटेड आहे. त्या मुलीशी, रियाशी आता माझा कोणताही संबंध नाही. ते ऐकून मात्र ती थोडी जरा रिलॅक्स झाली. दोघांनी मग हलका फुलका स्नॅक्स घेतला आणि मग तो तिला घेऊन मॉलमध्ये गेला. शांती, तुला आवडतील ते कपडे घे. ओळीने रचलेल्या कपड्यांकडे ती पाहत राहिली. नको नको, आहेत ना माझ्याकडे. त्याच्याकडून काहीही घ्यायला तिला लाज वाटत होती. आपण या गोष्टीला पात्र नाही, डिझर्व नाही असंच तिला वाटत होतं. हे बघ शांती, आता मी तुझा नवरा आहे, मी सांगतोय ना, मग घे. हो नाही करता करता मग तिने दोन ड्रेस घेतले. तिला खूप आनंद झाला होता. आज कुणीतरी पहिल्यांदा माझ्यासाठी माझ्या चॉईसचे नवीन कपडे घेतले, नाहीतर लग्नात सुद्धा ताईच साड्या घेऊन आली होती, ती म्हणाली. वैभवला तर तिचं मनापासून वाईट वाटत होतं, पण आता मोकळं राहायचं, काही हवे असेल तर सांगायचं, तो म्हणाला. हळूहळू दोघं मोकळे होत होते. हळूहळू दोघांमध्ये मैत्री होऊ लागली होती. त्यांचं नातं हळूहळू का होईना फुलू लागलं होतं. शांती आता मोकळेपणाने बोलू लागली होती. एक दिवस गप्पा मारताना वैभवचा फोन खण खणाणला. शांतीने पाहिलं, रियाचा फोन होता. वैभव फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेला होता. तिच्या मनात आलं, फोन उचलावा आणि त्या रियाला समज द्यावी, विनंती करून तिला सांगावं की बाई, माझ्या संसारापासून आता दूर राहा. पण असं काही करायची तिची हिंमत होईना. आपण असं काही केलं तर वैभव रागावतील, त्यांना काय वाटेल या विचाराने ती गप्प राहिली. पण तिला भीती वाटत होती, आपलं हे नातं तुटणार तर नाही ना? वैभव तर म्हणाले होते की त्या दोघांचा आता काही संबंध नाही, मग हिने पुन्हा का फोन केला असावा? वैभव आपल्याशी काही लपवत आहेत का? आपल्याशी खोटं बोलत आहेत का? असे अनेक इनसिक्युरिटीचे विचार तिच्या मनात येऊन गेले. फ्रेश होऊन वैभव बाहेर आला तेव्हा त्याने विचारलं, काय गं, माझा फोन वाजत होता का? ती काही बोलली नाही. त्याला जरा आश्चर्यच वाटलं. त्याने पाहिलं तर रियाचा फोन होता. शांतीचं शांत राहण्याचं कारण त्याला कळलं. रियाचा फोन होता का? त्याने विचारलं. शांतीकडून कोणतंही उत्तर आलं नाही. बघूया तरी काय म्हणते असं म्हणून त्याने फोन फिरवला. या दोघांना काहीतरी पर्सनल बोलायचं असेल असा विचार करून शांती उठली आणि बाहेर जाऊ लागली. तोच त्याने तिचा हात घट्ट धरला. बोल रिया, काय म्हणतेस? पलीकडून रिया म्हणाली, भेटायला केव्हा येतोयस? तिच्या स्टाईलमध्ये तिने विचारलं. भेटायला ना, लवकरच येईन. तो असं म्हणताच शांतीचं हृदय धडधडू लागलं. आपण जन्माला आल्यापासून कुणालाच नको आहोत. आजी बाबा तर सतत म्हणायचे, आम्हाला मुलगा हवा होता पण जन्माला तू आलीस. आईने उघड उघड कधी विरोध दाखवला नाही, पण ताईवर करते तेवढं आपल्यावर प्रेमही केलं नाही. आणि आता वैभवसुद्धा. आपण कुणालाच नको आहोत. या सॅटर्डे संडेला भेटूया. मी मुंबईला येते वाटल्यास, रिया म्हणाली. नाही गं, सॅटर्डे संडे मी जरा बिझी आहे. बायकोबरोबर फिरायला जाणार आहे. ते ऐकताच रिया भडकली. काय, तू लग्न केलंस? अरे हो, सांगायचं राहिलंच नाही का, माझं लग्न झालं. माझा संसार अगदी सुखाने चालू आहे. तो असं म्हणताच रिया पुन्हा भडकली. नॉनसेन्स, मग माझ्याशी फोनवर इतका वेळ का बोलतोयस? अजिबात कमिटमेंट नाही तुझ्यात. रागारागाने ती बोलू लागली. कमिटमेंट हा शब्द तुझ्या तोंडून चांगला वाटत नाही रिया. मला तर उलट कमिटमेंटच हवी होती. तुलाच फक्त सोय हवी होती लिव्हिंगची. कधी कधी काही गोष्टी होतात त्या बऱ्यासाठीच. असं वाटतं खूप बरं झालं त्यावेळेस या सगळ्या गोष्टीच्या भानगडीत मी पडलो नाही. नाहीतर कमिटमेंट काय असते हे कधीच कळलं नसतं मला. स्वातंत्र्य आणि स्वैराचार याचा भेद मला कदाचित त्यावेळेस समजत नव्हता, पण आता तो निश्चित समजतोय. आणि मी स्वैराचार केला नाही याबद्दल स्वतःचा अभिमान देखील वाटतोय. पण रिया, आपली जशी मैत्री आहे ना तशीच ती राहील. तू येणार असेल तर ये. त्या निमित्ताने माझ्या बायकोची सुद्धा भेट होईल. खूप सुंदर आणि गोड आहे ती. I hope यावेळेस मी व्यवस्थित एक्सप्रेस झालो आहे. पलीकडून रियाने फोन कट केला. त्याने शांतीकडे पाहिलं. आज पहिल्यांदा एवढी आश्वासक आणि निर्भीड वाटली ती. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण चेहऱ्यावर एक गोड हसू होतं. तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या छातीवर आपलं डोकं चोळत I love you असं म्हणत राहिली. नात्याच्या त्या सुपीक जमिनीत प्रेमांकुर हळूहळू उमलत होता. व्यक्त व्हायची गरज सगळ्यांना असते. प्रत्येकाला व्यक्त व्हावंसं वाटत असतं, पण ते समजणारं कुणी नसतं. कारण एक्सप्रेस किंवा व्यक्त होण्यासाठी गरज असते ती आपल्याला समजून घेणाऱ्या व्यक्तीची. असं कुणाकडेही व्यक्त होता येत नाही, अगदी ठरवूनसुद्धा. शांतीला ती योग्य व्यक्ती मिळाली होती आणि कदाचित वैभवलासुद्धा. वैभवला आश्चर्य वाटलं. अगदी शांत शांत असणारी त्याची बायको आज मात्र त्याच्यासमोर हातचं काही न राखता मनातलं घडाघडा बोलत होती.